नदीपात्रातील विसर्जन व्यवस्थेची प्रशासनाद्वारे संयुक्त पाहणी. आगामी उत्सवांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग व चंद्रपूर महानगरपालिकेद्वारे मूर्ती विसर्जन स्थळी करण्यात येणाऱ्या व्यवस्थेची गुरुवार 29 ऑगस्ट रोजी संयुक्तरित्या पाहणी करण्यात आली. या प्रसंगी मनपा आयुक्त तथा प्रशासक विपिन पालिवाल यांनी आवश्यक त्या सुधारणा सूचित करून पुढील 3 ते 4 दिवसात संपूर्ण व्यवस्था निश्चित करण्याचे निर्देश दिले. येत्या 7 सप्टेंबरपासून गणेशोत्सवास सुरुवात होत असून मोठ्या प्रमाणात साजऱ्या होणाऱ्या या उत्सवात सार्वजनिक गणेश मंडळातर्फे आकार व उंचीने मोठ्या असलेल्या मूर्तींची स्थापना करण्यात येते. शहरात 300हून अधिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे आहेत. या सर्व मूर्तींचे विसर्जन एकाच जागी सुविधाजनक करण्याच्या दृष्टीने चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे मागील वर्षी नोव्हेंबर महिन्यापासून दाताळा रोडवरील रामसेतू पुलालगतच्या जागेत मोठे विसर्जन कुंड तयार करण्याच्या कामाची सुरुवात करण्यात आली होती. मोठ्या मूर्तींचे विसर्जन करण्याच्या दृष्टीने तयार करण्यात आलेल्या या विसर्जन कुंडाची क्षमता अंदाजे 30 लाख लिटर पाण्याची असून 8137 स्क्वेअर फूट क्षेत्रफळ आहे. एका वेळेस दोन मोठी वाहने उभी राहण्यास दोन वेगवेगळे प्लॅटफॉर्म बनविण्यात आले असून क्रेनच्या साहाय्याने मोठ्या मूर्तींचे विसर्जन करता येणे शक्य होणार आहे. जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग व चंद्रपूर महानगरपालिकेद्वारे संयुक्तरित्या नियोजन करून विसर्जन व्यवस्था सुरळीत ठेवून उत्सव शांततेत व उत्साहात पार पाडण्यासाठी नियमित आढावा घेतला जाणार आहे.